नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये एकशे बावन्न पदांसाठी मेगा भरती निघालेली आहे आणि या पदांसाठी मित्रांनो पंचवीस तारखेपासून वेबसाईट ओपन करण्यात आलेली आहे. तसेच पेमेंटसुद्धा पंचवीस तारखेमधून स्वीकारण्यात येत आहे. पंचवीस तारखेपासून अर्ज घेतले जात आहेत. तर मित्रांनो, कोणत्या पदासाठी भरती आहे, तसेच तुम्हाला कधीपर्यंत अर्ज करणार तसेच तुम्हाला कधीपर्यंत अर्ज करता येणार आहेत याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, यामध्ये लॉ ऑफिसर या पदासाठी दोन जागा रिक्त आहेत मित्रांनो, यासाठी तुम्हाला देखील फॉर्म भरता येणार आहे. तसेच चार्टर्ड चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे सी ए या पदासाठी मित्रांनो एक जागा उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, I T officer किंवा बँकिंग ऑफिसर ग्रेड वन या पदासाठी चार पदे रिक्त आहेत. याबरोबरच मित्रांनो, I T officer banking officer grade two या पदासाठी ज्युनियर मॅनेजमेंट सहा पदे रिकामी आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, accountant banking officer grade two याच पदासाठी मित्रांनो दोन पदे रिक्त आहेत. तसेच मित्रांनो, क्लर्क या पदासाठी एकशे एकोणतीस म्हणजे सर्वाधिक पदे क्लर्क या पदासाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, स्टेनोग्राफरसाठी यामध्येच एक पद रिक्त आहे मित्रांनो. तसेच सब स्टाफ पिऊन सेवक या पदासाठी मित्रांनो पाच पदे रिक्त आहेत. त्यानंतर मित्रांनो, स्ट सब स्टाफ ड्रायव्हर या पदासाठी दोन पदे रिक्त आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, या पी डी एफमध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. या पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता. तर या पदासाठी मित्रांनो पंचवीस तारखेपासून तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येणार आहे आणि शेवटची तारीख मित्रांनो दहा तारीख ही शेवटची तारीख असणार आहे. तसेच मित्रांनो, हिंगोली आणि परभणी या दोन जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सत्तर टक्के जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि बाकी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तीस टक्के जागा शिल्लक ठेवण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्ही जर हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी सत्तर टक्के जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, ही भरती I B P S संस्थेच्या मार्फत ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, सर्व फॉर्म कसा भरायचा याची माहिती देखील पी डी एफमध्ये सविस्तर देण्यात आलेली आहे आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की फॉर्म कशा पद्धतीने फिल करायचा आहे. तुम्हाला देखील अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन जॉब भरतीची माहिती हवी असेल तर आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.